द्वापरी श्रीकृष्ण चक्रवर्ती राज्य केले आणि भक्ता करवी करविले, तर हे कैसे घडे? सर्वज्ञे म्हणितले तेही तेची मागितले म्हणून बाई जीवासारखा मागता परमेश्वर देता. माधवसाने प्रश्न केला, पुराणामध्ये असं सांगितलं की गोपाल कृष्णांनी राज्य केलं आणि आपल्याही भक्तांना राज्य करायला लावलेलं आहे. स्वामी म्हणतात हो बाई, बरोबर आहे. जीव सारखा मागता आणि परमेश्वर देत आहे. जीव सारखा मागणार आहे आणि परमेश्वर त्याला देणार आहे. तुम्ही काय काम करता का? एवढी जी गर्दी होती आज, ही कशासाठी होती? हे काय मोक्ष मागायला आले होते का? आलते का मोक्ष मागायला? नाही, दुष्टपर मागण्यासाठी आले होते. अजून भेटलं, पुढं भेटलं पाहिजे. अंबाळीचे बाबा प्रसन्न हो, अजून पुढं काम झालं पाहिजे. ते कसे फक्त जीव दुष्टार्थ या जीव मागणार आहे. परमेश्वराकडे दोन्ही पण आहे, दुष्ट आणि अदृष्ट. दुष्ट म्हणजे तुम्ही जे काही धनकन संपत्ती मागितली तोही तुम्हाला देणार. अदृष्ट म्हणजे तुम्ही म्हटलं आम्हाला ज्ञान प्राप्त व्हावं, आम्हाला प्रपंचातून मुक्तता व्हावी, आम्हाला दीक्षा घडावी. जर तुम्ही असं म्हटलं ते पण तुम्हाला भेटणार आहे. परंतु जीव सारखा मागता म्हणजे दुष्टपर मागणार आहे. आणि जे परमेश्वर जे जीव मागतो ते परमेश्वर देत असतात. ही जी लीला आहे, दत्तात्रय प्रभू प्रसन्न झाले या सहस्रार्जुन मागून येण्याची. मग स्वामी सांगतात की बाई, असाच एक राजा होता, तो म्हणजे kartwiry. हा kartwiry हय महिष्मती नगरीचा राजा ऋतुध्वज, त्याचा मुलगा सहस्रार्जुन. जेव्हा हा जन्माला आला तेव्हा याला हाताची बोटं नव्हती, याला हात नव्हती. याचा जो वडील आहे तो मरण पावला आणि त्याचा पुत्र kartwiry जन्माला आला. परंतु याला हाताची बोटं नव्हती, बोटं नव्हती म्हणून हा उपळिंगू राज्यासी आर्य नव्हे. उपळंगू म्हणजे त्याच्या हाताला कुष्ठरोग झालेला होता, याला म्हणतात उपळिंगू.
याने सांगितलं प्रधानाला, राज्यपुत्र तव होई राजपाटी बैसोनी आम्ही राज्य चालवनी. मग प्रधाने सहस्रार्जुनासी राज्यपटाभिषेक करू आदरला. मग सहस्रार्जुने म्हणितले, बाहुविन राज्य कैसे आवरावे, तरी आम्हासी निरोपू दिजो. राजाने सांगितलं, मला राज्यावर बसवलं परंतु मी राज्यासाठी योग्य नाही, म्हणजे मला हाताचे बोट नाही, मी राज्याचा कारभार करू शकत नाही. त्यांनी सांगितलं, प्रधानजी तुम्ही राज्यकारभार सांभाळा आणि मी हात जोडण्यासाठी जातो. राज्यकारभार करायचा हात पाहिजे की नाही? आता तुम्ही राज्यकारभार सांभाळा, मी हात प्राप्त करून येतो. सांगितलं, जोपर्यंत मी हात जोडत नाही तोपर्यंत राज्याभिषेक तुम्ही करा. त्या कार्तवीर्याने आपल्या प्रधानाला राज्यावर बसवलं, राज्य हात प्राप्त करण्यासाठी निघून गेलेलं आहे. आपणी आसी हात जोडोनी मा राज्य करोनी, तव आमचे होते तुम्हा करा, हो का म्हणून निघाला. या ठिकाणी प्रधानला राज्यावर बसवलं आणि कार्तवीर्य आता राज्य हात जोडण्यासाठी बाहेर पडलेला आहे. बाहेर पडल्यानंतर त्याने अनेक उपाय केले, अनेक वैद्यवाणीकडे गेला, अनेक तंत्रमंत्रिकाकडे गेला. कोण? कार्तवीर्य. आणि गेल्यानंतर हात जोडायचे, कुठं काही औषध भेटतं का, कुठं रोग आपला तयार चांगला होईल का, सगळीकडे गेला, परंतु त्याला कुठेच फरक पडला नाही. सगळ्या डॉक्टरांकडे गेला, सगळ्या ऋषींकडे गेला, पण त्याला कुठेच फरक पडला नाही. आणि मग त्याला दत्तात्रय प्रभूंची ख्याती त्या परिसरामध्ये पसरलेली होती. त्याला कोणी सांगितलं, राजा आता फक्त तुला एकच उपाय आहे, जर तुला हात पाहिजे असेल तर तू माहूर पर्वतावर जा. दत्तात्रय प्रभू महाराष्ट्रामध्ये आले. कुणामुळे आले सांगता येईल का? देवल्य ऋषी, बरोबर. देवल्य ऋषीचं जे तप वाढू लागलं, तप सामर्थ्य कमी करण्यासाठी दत्तात्रय प्रभू माहूर पर्वतासे आले. बघा, लक्षपूर्वक ऐकलं की बरोबर उत्तर देता येतात, आणि तुम्ही झोपा काढले की काही समजत नाही, म्हणून कान टाव करून ठेवा आणि डोळे चांगले उघडे ठेवा, गाठा चालू द्या. मी तुम्हाला मध्ये मध्ये प्रश्न विचारणार बरं का.
संत मंत ऋषीचे आश्रम पाहत पाहत पडताळीत पडताळीत सह्याद्रासी आला. आणि मग त्याला सांगितलं, तुझा पडताळीत पडताळीत म्हणजे विचारपूस करत शोधत शोधत माहूर पर्वतासी आलेला आहे. येत कवने महापुरुषासी भेटी होई.